मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि हा कार्यक्रम आपल्या दृष्टीने एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. जाता येता जेव्हा जेव्हा आपण या पुतळ्याकडे पाहू त्यावेळेला आपल्या मनामध्ये सुद्धा स्वातंत्र्याबद्दलची ज्योत मात्र जागृत होईल आणि आपणही आपल्या हाताने काही चांगलं काम करावं अशा प्रकारची भावना आपल्याला मात्र सदोदित आठवत राहील. आणि म्हणून हे एक आपलं अतिशय चांगल्या प्रकारचं स्वर्गीय बिरसा मुंडा यांचं या ठिकाणी पुतळ्याच्या उभारणीचं काम अतिशय केलं आहे. आमदार साहेबांनी या ठिकाणी पूजाही केली आणि नारळ फोडून या कार्यक्रमाला शोभा आणली.
भगवान बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भगवान बिरसा मुंडा
त्याबद्दल मी पाडळदे येथील सर्व आदिवासी बांधव आणि सर्व परिसरातील पदाधिकारी यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभारही मानतो आणि अभिनंदनही करतो.
हमारे दादा.
आणि आमदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्या आमच्या परिसराकडे लक्ष ठेवा, आम्ही सतत तुमच्या पाठीशी उभे राहू आणि कोणत्याही संकटाकाळी आम्ही केव्हाही मात्र मदतीसाठी येत राहू अशा प्रकारची सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो.
जागतिक आदिवासी दिनाच्या, जागतिक आदिवासी दिनाच्या.
आणि या कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
हम सब, हम सब, हम सब.
दादा राजेश उची जाऊ दे दादा बेन.
आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पुतळ्यासाठी जे कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला सर्वांनी मिळून हातभार लावला आणि त्या ठिकाणी नारळ फोडून या पुतळ्याचं या ठिकाणी मात्र उभारणीचं काम पूर्णत्वास येईल.
ये नारायण भाऊ, नारायण भाऊ,
आणि म्हणून
भाऊ ये नारायण भाऊ, ए दादा जरा कुकू दिले त्याला
आमदार साहेब आता बिरसा मुंडा यांना पूजा करून पुष्पहार मात्र घालत आहे.
काय पाडा कोण करू आहे जरा.
सर्वांनी आपण टाळ्या वाजवून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आपणास विनंती करतो. काय नाही
हा टाकी ए दत्तावजी
एक जरा उभं राहायचं मैदान.
भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की
जय जय.
अमर रहे, अमर रहे बिरसा मुंडा जी अमर रहे.
साहेब, साहेब ह्या धनुष्य हा हा आणि साहेब थोडं असं ताणून ताणून घ्या. हा सा
हा ती डोंडली माटकाट बसत ती बस बस.
याच बात होते.
बस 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 थोडी.
मी सर्वांना विनंती करतो साहेब, तिथे उभं राहायचे, आपण धरती माताचे आरती बोलून घेतो सर. आणि
यानंतर सर्वांनी आपल्या जागेवरच उभं राहायचं आहे. आरती होईल आणि आरती नंतर या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता आपण करणार आहोत.
धन्यवाद सर. सर्व बांधवांना आणि परिसरातील जे मान्यवर आहेत, प्रसिद्ध आहेत आणि ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असं गुरुवर आणि इथं भगवान बिरसा मुंडाच्या प्रतिमेला, आपले अंबरदादांच्या प्रतिमेला, यहामोगीच्या प्रतिमेला मी अभिवादन करून सर्व बांधवांना आणि सर्व परिसरातील युव युवक आणि युवती, आया बहिणींना सर्वांना जागतिक आदिवासी दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा करतो.
ये काय ये का दोरी तुकडा.
आणि सन्माननीय आपले का कार्यसम्राट राजेशदादा पाडवी यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांनी इथं पूजाविधी केलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी आपल्याला इथं धरती मातेचे वंदन करायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांनी हात जोडून आणि त्यामध्ये मी थोडं दोन सांगेल तुम्हाला, जरा सर्वांनी हात जोडून घ्यायचे.